नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा काळा पहाड ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग. हरिचंद्रच्या हातात टॉर्च होता. तो हसत म्हणाला, नमस्ते. आपल्याला पाहून मला अतिशय आनंद होत आहे. जेव्हा मी ती कापून टाकलेली इलेक्ट्रिक वायर बघितली तेव्हाच मला संशय आला होता. चंद्रवदन हरिचंद्राकडे टक लावून पाहत होता. हरिचंद्र सुस्वभावी आणि दिलदार गृहस्थ आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून आणि शब्दांवरून त्याने ओळखले होते. तोही हसत म्हणाला, आपण ऐनवेळी इथे येऊन मला चकित केलं हे कबूल केलं पाहिजे. या खोलीला दोन दारं असतील अशी मला कल्पना नव्हती. तू माझ्या बायकोच्या खोलीचा दरवाजा आतून बंद करून घेतला होतास, त्यावरून तू माझ्या खजिनाच्या खोलीत शिरला असावास हे मी ओळखलं. माझ्या खजिनाच्या खोलीतून हे दुसरं दार आहे. तू फार हुशार आहेस यात शंका नाही. तू हे दागिने पळवण्यासाठीच आला असशील. हो, तुमचा तर्क बरोबर आहे, चंद्रवदन हसून म्हणाला. हरिचंद्र त्याच्याकडे टक लावून पाहत होता. तो एकदम म्हणाला, तू काळापहाड तर नव्हेस? हा, तूच तूच. हा, चांगला सापडलास आता. सापडलो? अर्थातच. तुला इथून पळून जाता येणं शक्य नाही. बाहेर पहारेकरी आहेत तर घरात माझे 30 नोकर आहेत. मी तुझ्याशी बोलत काय राहिलोय? जागच्या जागी उभा राहा. आपले नकली पिस्तूल त्याच्यावर रोखून चंद्रवदननं त्याला दरडावले. हरिचंद्रानं त्याच्या पिस्तुलाकडे पाहिले आणि तो म्हणाला, तू हे सर्व अलंकार पळवणार आहेस की काय? तसं करणं शहाणपणाचं होईल असं मला वाटत नाही. मला अगदी थोडे दागिने पाहिजेत, चंद्रवदन म्हणाला. तुम्ही कृपा करून 2 मिनिटं माझं बोलणं ऐका. त्याच्या पिस्तुलाकडे बघत हरिचंद्र हसत म्हणाला, त्याशिवाय मला गत्यंतर ती कुठे आहे? हा, बोल, तुला काय बोलायचंय ते. चंद्रवदननं त्याला थोडक्यात सर जमनादासांच्या घरी चोरी झाल्यापासूनचा सारा इतिहास सांगितला आणि वासंतीसारख्या एका गरीब मुलीला त्रास होऊ नये म्हणून हे सर्व दागिने सर जमनादासांना परत करण्याचा आपला हेतू आहे असं सांगितलं. हरिचंद्राला ही हकीकत ऐकून काळा पहाडबद्दल नवल वाटलं. ते म्हणाले, तू तेच दागिने घेण्यासाठी इथं आलायस हे खरं आहे काय? हो, माझ्याबद्दल तुम्ही आतापर्यंत जे ऐकलं असेल त्यावरून तुम्हाला माझं बोलणं खरं वाटेल किंवा नाही याबद्दल मला शंका आहे. पण मला फक्त तेवढेच दागिने हवेत. तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायला मी तयार आहे, हरिचंद्र म्हणाला. त्याच्या चर्येकडे बघत हरिचंद्र मनपूर्वक बोलत असल्याबद्दल चंद्रवदनची खात्री पटली.
तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार झालात याबद्दल मी तुमचा आभारी आहे, चंद्रवदन म्हणाला. त्यांनी आपला डावा हात आपल्या खिशात घालून वासंतीच्या काकाकडून घेतलेल्या 5,000च्या नोटा बाहेर काढल्या आणि त्या हरिचंद्रासमोर धरल्या. हे पैसे कशासाठी? हरिचंद्रानं आश्चर्याने विचारले. हे 5,000 तुम्ही वासंतीच्या काकाला देऊन ते दागिने विकत घेतलेत. आपण चोरीचा माल विकत घेत आहोत हे त्यावेळी तुम्हाला माहीत नव्हते, काळापहाड म्हणाला. आणि ते पैसे तू मला परत देणार? मी ते वासंतीच्या काकातर्फे तुम्हाला परत करत आहे. मी ते त्याच्याकडून जबरदस्तीने काढून घेतले. काळापहाड, तू एक चमत्कारिक माणूस आहेस यात काही शंका नाही. तुझ्याबद्दल मला एक प्रकारचा आदर वाटू लागलाय. पण कितीही झालं तरी तू चोर असल्यामुळे तुला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करणं माझं कर्तव्य आहे. त्या म्हाताऱ्यानं दिलेली दागिन्याची पेटी मी जशीच्या तशी माझ्या खोलीत ठेवली आहे. तू जर प्रथम माझी खोली शोधली असतीस तर तुझा बराच त्रास वाचला असता. मी तुला दागिने देतो, तो चोरीचा माल माझ्या घरात नको. चला. ज्या दारानं हरिचंद्र आत आला होता त्याच दारानं ते पलीकडच्या खोलीत गेले. तेथे आपल्या टेबलाचा खण उघडून दागिन्यांची पेटी हरिचंद्रानं बाहेर काढली आणि ती चंद्रवदनच्या हातात देत तो म्हणाला, हे तुमचे दागिने. हे दागिने उचलून घेत असताना चंद्रवदनला आनंद झाला. तो म्हणाला, हरिचंद्र, मी तुमचा फार आभारी आहे. मी हे दागिने सर जमनादासांना परत करणार आहे, म्हणजे वासंतीला तिचे दागिने परत मिळतील व तिचे सारे दुःख दूर होईल. तिच्या भावी पतिराजाची वैकुंठाची नोकरी या भानगडीमुळे सुटली. त्यालाही कुठेतरी नोकरी मिळवून द्यायला हवी. त्याला मी नोकरीला ठेवीन, हरिचंद्र म्हणाला. माझ्या 3 गिरण्या आहेत, त्याला मी कुठेही ठेवू शकतो. हा, हे तर एकदम उत्तम झालं, चंद्रवदन म्हणाला. बरं, आता मला तुमची रजा घेतली पाहिजे, पण मला तुम्हाला या खोलीत कोंडून ठेवणं भाग आहे, कारण मी बाहेर गेल्याखेरीज तुम्ही आरडाओरडा कराल. होय, ते तर मी करणारच आहे. तुझं बाहेर पाऊल पडलं की मी ओरडेन. तुला पळून जाता येणार नाही याबद्दल माझी खात्री आहे. तू पकडला गेलास आणि तुला तुरुंगात पडावं लागलं तर मला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. काळापहाड माझ्या घरात शिरला असताना मी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला नाही तर लोक मला नावं ठेवतील. ठीक आहे, चंद्रवदन म्हणाला, पण तुम्ही त्या वैकुंठरायाला नोकरी देण्याचं कबूल केलंय ते विसरू नका. माझा शब्द म्हणजे एकदम रामबाण आहे असं समज, हरिचंद्र म्हणाला. तू आता इथून कसा पळून जातोस हे मला बघायचंय. ते तुझं पिस्तूल नसतं तर मी तुला केव्हाच माझ्या नोकराकरवी कैद केलं असतं. चंद्रवदन हळूहळू मागे पाऊल घेत दाराजवळ पोहोचला होता. त्यानं एका हातानं दार उघडलं आणि तो हसून म्हणाला, शेठजी, तुम्ही फसलात. हे पिस्तूल नसून एक साधी पाण्याची पिचकारी आहे. असं म्हणून तो त्वरेने बाहेर पडला आणि दाराला बाहेरून कडी लावून घेतली. तो कडी लावत असताना हरिचंद्रानं दार ठोठवायला सुरुवात केली. चंद्रवदन त्वरेने पळत जिन्याजवळ पोचला. तेवढ्या अवधीत हरिचंद्राचा आवाज किती मोठा आणि पहाडी आहे याची त्याला कल्पना आली.
तो जिना उतरू लागला तोच हरिचंद्राचे दोन नोकर शेठचा आवाज ऐकून मेणबत्त्या पेटवून वर येत होते. चंद्रवदननं अलगद त्या दोघांच्या अंगावर उडी घेतली. त्यांच्या हातातील मेणबत्त्या दूर उडाल्या आणि विझल्या आणि ते तिघेही खाली आपटले. चंद्रवदन ते नोकर उठण्यापूर्वीच उभा राहिला आणि वायुवेगानं धावत सुटला. शेठजींच्या ओरडण्याने गोंधळलेले नोकर धावपळ करत होते, पण अंधारात काळा वेश धारण केलेला काळापहाड काही त्यांना दिसला नाही. चंद्रवदन मागील दारानं बाहेर पडला. समोर बंदूक घेतलेला पहारेकरी बंगल्याकडे तोंड वासून पाहत उभा राहिला होता. बेधडक त्याच्या पुढ्यातून धावत चंद्रवदन पुढे झाला. तो काळापहाड आहे, त्याला पकडा. हरिचंद्राचे शब्द त्यानं पळताना ऐकले. बऱ्याच अंतरावर असलेल्या कुंपणाजवळ तो पोहोचला तेव्हा बंगल्यातले व बागेतले सर्व दिवे पेटले आणि सर्वत्र प्रकाश पडला. चंद्रवदननं कुंपणाबाहेर उडी घेतली आणि धूम ठोकली. बंगला मनुष्यवस्तीपासून दूर होता ही गोष्ट त्याच्या पथ्यावर पडली होती. बरेच अंतर तोडल्यावर पाठीमागून कोणी येत नसल्याबद्दल खात्री झाल्यानंतर त्यानं कपडे उलटे करून पुन्हा अंगात घातले. काळा रुमाल व टोपी खिशात कोंबून तो काळा पहाडचा चंद्रवदन बनला आणि सावकाश सिगरेट फुकत तो पडक्या झोपडीकडे आला आणि त्याने विश्वासची मोटर बाहेर काढली. अर्ध्या तासात त्यानं विश्वासचे घर गाठले. सुमारे 8 वाजता पुन्हा एकदा ती भपकेबाज मोटर चंद्रवदनच्या घरासमोर उभी राहिली. म्हातारी खाली उतरून चंद्रवदनच्या घरात शिरली. शिवराम अद्यापि आला नसल्यामुळे भवानराव वर्तमानपत्र काखोटीला मारून अद्याप तिथेच रेंगाळत होता. आलात परत? त्यानं ड्रायव्हरला विचारलं. होय, त्या म्हातारीनं आज मला चांगलंच दमवलं. सकाळपासून कमीत कमी 500 दुकानात ती तरी शिरली असेल. तिच्या लाडक्या भाच्याला भेट देण्यासाठी काही वस्तू खरेदी करणार होती. शेवटी आता सौदा ठरला आणि आम्ही इथे आलो. या खेपेला चंद्रवदनची मावशी फार वेळ राहिली नाही. 20 मिनिटांना ती बाहेर आली. तिला पोचवायला चंद्रवदन खाली आला होता. तू सबंध दिवस मान आणि कंबर मोडत लिहित बसतोस तरी कसा? मावशीनं मोठ्यानं विचारलं. चांगलं फिरावं हिंडावं ते सोडून घरात कोंडून बसून राहतो. सकाळी मी तुला पाहून गेले तेव्हा तू लिहायला सुरुवात केली, तर आता रात्री 8 वाजले तरी तू अजून लिहितोच आहेस. चंद्रवदन हसला. बाजूला उभे राहून तो संवाद ऐकणाऱ्या भवनरावालाही ते पटले. चंद्रवदन सारा दिवसभर खिडकीजवळ बसून लिहित होता हे त्यानं बघितलं होतं. बाळ, असं करू नकोस, तुझ्या प्रकृतीवर त्याचा परिणाम होईल, मावशी म्हणाली. माझं हे लिहायला घेतलेलं पुस्तक संपलं की मी तुझ्याकडे येऊन चांगला 8 दिवस राहीन मावशी, चंद्रवदन हसून म्हणाला. हा, बघते आता कधी येतोस ते, असं म्हणून मावशी मोटारीत बसून निघून गेली आणि चंद्रवदन आपल्या घरात शिरला. दुसऱ्या दिवशी सकाळी चंद्रवदन घराबाहेर पडला. शिवा अद्यापि आला नव्हता. दुसऱ्या फुटपाथवर भवानराव नवाकाळ वगैरे विकत होता.
चंद्रवदननं त्याच्याकडून नवाकाळ विकत घेतला आणि तिथेच उभं राहून ते वाचायला सुरुवात केली. अरेच्चा, आणखीन एक चोरी झाली, चंद्रवदन मोठ्याने म्हणाला. हा काळापहाड भयंकर माणूस दिसतोय, चंद्रवदन स्वतःशीच मोठ्यानं म्हणाला. भवानरावानं अद्यापही वर्तमानपत्र वाचलं नव्हतं. तो म्हणाला, हा काय म्हणालात साहेब? अरे तो कोणी काळापहाड नावाचा चोर आहे, त्यानं काल संध्याकाळी 6:30 वाजता मालाडला एका श्रीमंत माणसाच्या घरात शिरून चोरी केली. दुपारी 4 वाजता त्यानं त्या कामाकरता दादरहून एकाची मोटर पळवली होती, चंद्रवदन म्हणाला. 4 वाजता मोटर पळवली आणि 6:30ला चोरी केली? हा, पण ते कसं काय शक्य आहे? भवानरावांनी एकदम जीभ चावली आणि तो पुढे काही बोलला नाही. साहेब, त्यानं फार मोठी चोरी केली काय? स्वतःला सावरून भवानरावांनी विचारलं. नाही, हरिचंद्राच्या घरातून काही ठराविक दागिने घेऊन तो पळाला असं म्हटलंय. पण तो काळापहाडच असेल कशावरून? अरे त्याला त्या घरमालकानं ओळखलं. त्या दोघांच्या बऱ्याच गोष्टी झाल्या. तुला वाचता येत असेल तर वाचून पहा, सर्व हकीकत नवा काळात आली आहे. भवानरावनं काही न बोलता फुटपाथवर पसरलेली वर्तमानपत्र गोळा करायला सुरुवात केली. अरे तू काय करतोयस हे? चंद्रवदननं विचारलं. साहेब, या रस्त्यात काही दम नाही. महिनाभर मी इथे राबून बघितलं, पण 2 रुपयांची वर्तमानपत्र काही संपत नाही. सर्व गिराईकं त्या समोरच्या पोऱ्याकडून विकत घेतात. मी आता माझं नशीब दुसरीकडे जाऊन आजमावणार आहे. तू सकाळीच येतोस म्हणून मी आजपासून तुझ्याचकडून घ्यायचं ठरवलं होतं पेपर. भवानराव घरी आला आणि त्यानं सर्व वर्तमानपत्र एका कोपऱ्यात भिरकावून दिली. शिवराम झोपण्याच्या तयारीत होता. तो म्हणाला, काय रे भवान्या, काय झालं? अरे आपण भलत्यालाच काळापहाड समजत होतो. तुला आज रात्री पहारा करण्याची काही जरूर नाही. भवानराव तोंड वाईट करत म्हणाला. मी ते तुला पूर्वीपासूनच सांगत होतो, पण तू काय ऐकलं नाही. पांघरून डोक्यावरून ओढून घेत शिवराम म्हणाला. शिवराम घोरू लागला आणि भवानराव हाताने डोकं आवळून विचार करू लागला.